बालभारतीच्या जुन्या अभ्यासक्रमातील इयत्ता चौथीच्या पुस्तकातील आमचा खंड्या नावाचा पाठ आज आपण बघणार आहोत. चला तर सुरू करूयात. आमचा खंड्या आम्हा मुलांपैकीच एक होता. इतकेच की तो चार पायावर चालत असे आणि त्याला बोलता येत नसे. आमच्या घरी तो आला तेव्हा ते एक लहानसे पिल्लू होते, तरी हाडापेराने थोडाळ वाटे. वयाच्या मानाने दांड दिसत असे. अंगावरचे केस इतर कुत्र्यांच्या मानाने थोडे लांब होते. छाती, मांड्यांची मागची कड आणि मान यावरचे केस विशेषच लांब होते. पण खंड्याची खरी शोभा म्हणजे त्याचे कान होते. आतले कानाचे कोके फार मोठे होते असे नाही, पण त्यावर वाढलेले केस एखाद्या गोसाव्याच्या दाढीप्रमाणे लांबलचक होते. खाली वाकून तो हुंगत असला तर त्याच्या त्या केसांचे टोके भुईला लागत. या लांब केसांमुळे खंड्याचा चेहरा मोठा गंभीर दिसे. मी कितीही तपशिलाने या आमच्या लहानपणच्या सोबत्याचे वर्णन केले तरी त्याचा मोहरा डोळ्यापुढे जशास तसा उभा राहणे कठीण आहे. प्लेगच्या दिवसात आम्ही दर साल रानात राहायला जायचे. राखणीला बरोबर खंड्या असला म्हणजे कोणीही बिनघोर घोरत पडावे. नुसत्या उग्रमुद्रेच्या बळावरच तो माणसाला पंचवीस हात दूर उभे करी. पण त्याला माहीत नसायचे की हा कुत्रा कोकरासारखा गरीब आहे. अंगणात वाळत घातलेल्या सतरंजीवर पोरे गमतीने पसरलेली असली म्हणजे त्यांच्यात हा जायचा. ती मुलेही त्यांना धरून घोळवत, त्यांना आ करायला लावत आणि त्याच्या त्या अकराळ विक्राळ तोंडात खुशाल हात घालत. पण खंड्या कुणाला कधीही चावला नाही की कुणाला त्याने कधी ओरबाडले नाही. या प्राण्याला माणसाचे शहाणपण होते. खरे म्हणजे शहाण्या माणसाचे शहाणपण त्याला होते असे म्हटले पाहिजे. स्वयंपाकघरात आमची पंगत बसलेली असायची. तो आमच्या समोरून जाई, पण या शहाण्या प्राण्याने एकदाही कधी आमच्या ताटाकडे किंवा स्वयंपाकाकडे ढुंकूनही पाहिले नाही. मग थांबून भाकरीसाठी शेपटी हलवणे लांबच राहिले. हे त्याचे वर्णन खरोखर अगदी शहाण्या माणसासारखेच असे. खंड्याचे शहाणपण माणसाला सुद्धा लाजवणारे होते. एकदा गावात प्लेगची साथ असल्यामुळे आम्ही रानात राहत होतो. तेथून तीन चार मैलावर माझी बहीण दुसऱ्या एका रानात प्लेग निमित्त राहत असे. ती तेथे प्लेगनेच वारली, म्हणून तिच्या घरच्या मंडळींना आम्ही आमच्याकडे घेऊन आलो. बरोबर त्यांची अंथरुणे पांघरुणे होती. ती घरात घेणे धोक्याचे होते. आमचे वाडगे खूप ऐसपैस होते, म्हणून आमच्या झोपडीपासून बऱ्याच अंतरावर एका बाजल्यावर ही सारी चिरगुटे आम्ही उन्हात ठेवून दिली. ती तीन चार दिवस तेथेच ठेवायची होती. वाडग्यात येण्याची कोणाची प्राज्ञा नव्हती, म्हणून रात्रीच्या वेळी ती कोणी घेऊन जाईल असे आम्हाला कधी वाटलेच नाही. रात्र पडली. आम्ही झोपी गेलो. खंड्या झोपडीच्या बाहेर दाराशीच नेहमीप्रमाणे होता.
सकाळी उठून पाहतो तो खंड्या अंगणात नाही. आम्ही इकडे तिकडे पाहू लागलो. जाता जाता त्या दूर टाकलेल्या कपड्यांकडे गेलो. तो त्या बाजल्या शेजारी नखांनी काढलेल्या एका डबऱ्यात खंड्या पाय पुढे पसरून बसलेला. धन्याची चिरगुटे झोपडीपासून लांब पडलेली होती, ती जातील ही खंड्याला भीती होती. म्हणून नेहमीच्या अंगणातील ठिकाण सोडून हा इमानी प्राणी त्या बाजल्यापाशी रात्रभर बसून राहिला. थंडी लागत होती म्हणून त्याने नखांनी एक पसरट डबरा काढला आणि त्याच्या उभेत कपड्यावर खडा पहारा करत आमचा हा मित्र सकाळपर्यंत ताटकळत राहिला होता. एकदा आमची गाय आम्ही वाड्याच्या बाहेर चरायला सोडली होती. समोर हिरवळ लांबवर पसरली होती. मी तिथेच हिरवळीवर आडवा झालो होतो. खंड्या शेजारी होता. चरता चरता गाय बरीच दूर गेली. तिला लांबलचक कासरा बांधला होता. माझ्या अंगाला राहिलेले त्याचे टोक धरून मी गायीला परत ओढू लागलो. गाय जवळ येईना. मी जोर करताच गाय बेफाम बनली. गाय मोठी चपळ होती. तिचा मोहराही मोठा देखणा आणि मानीपणाचा दिसे. मी तिला ओढत आहे हे तिला खपले नाही. पाठीवर शेपटी घेऊन ती चारही पाय उचलून उड्या मारू लागली. मी कासरा ओढतच होतो. या झटपटीत त्या लांबलचक कासऱ्याचे तीन चार विळखे माझ्या पायाच्या भोवती पडले. गाय तर उड्या मारत पळू लागली. माझी फरफटच झाली. इमानी खंड्या शेजारी होता. त्याने माझी स्थिती ओळखली आणि तो गायीच्या समोर जाऊन तिला अडवू लागला. गाय वळेल तिकडे खंड्या पुढे होई. त्याने भुंकून भुंकून गायीचा मार्ग बंद करण्याची वेळ आणली. त्याने त्या गायीला असे रोखून धरले की तिला थांबणे भागच पडले. त्या प्रसंगाच्या खुणा अजूनही माझ्या दंडावर आहेत आणि खंड्याच्या पराक्रमाचे स्मरणही माझ्या मनात कायम आहे. आम्ही प्लेगचे दिवस शेतात काढले आणि प्लेग संपला म्हणून घरी परत आलो. एक आठवडा गेला असेल. एके दिवशी खंड्या सकाळी गोठ्यातील आपल्या जागीच बसून राहिला. काठीने थोडेसे ढोसल्यावर तो बाहेर आला, पण मागले पुढले पाय ताणून आळस देऊ लागला. डोळे आणि मान लांबून काही चमत्कारिक फुत्कारू लागला. आम्हाला वाटले खंड्याला थंडी झाली असावी आणि म्हणून तो आळसावला असावा. दुपारी नेहमीप्रमाणे दूध भाकरीचा काला त्याच्या पुढे आणून ठेवला, पण खंड्याने पडल्या पडल्याच मान वर करून त्या भांड्याकडे पाहिले आणि पुन्हा तो मुरकटून पडला. त्याला मी पुष्कळ अंजारले गोंजारले. खंड्या खंड्या म्हटले. पाठीवर थोपटून उठ ना म्हणून दोन तीनदा जोराने ओरडल्यासारखे केले, पण घशातून गुरगुर आवाज काढून तो अधिकच सताड पसरला. खंड्याचे अंग तापले होते. मी हाताने त्याची मान चापचून पाहिली. ती कोईसारखी गाठ हाताला लागली. अरे, खंड्या प्लेगने मरणार हे आता ठाम ठरले.
खंड्याच्या या दुखण्याने आमच्या तोंडचे पाणीच पळाले. म्हसवडच्या माळावर जन्मलेला हा जीव आमच्या घरी साताऱ्यास वाढून प्लेगने नाहीसा झाला. घरातले माणूस गेल्याने जे दुःख होते तेच दुःख आम्हाला झाले. मित्रांनो, या पाठाबरोबर तुमच्या जर आठवणी जुडल्या असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.